नमस्कार, मी पोळीचे गाणे म्हणत आहे. आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. राजूर गावीच्या येशीमधी बार कशाचे बाई झाले, तोरण व तोडून नंदी आले, तोरण तोडून नंदी आले. बार कशाचे बाई झाले, आव सावळ्या सुईरेचे, तोरण व तोडून नंदी आले, तोरण तोडून नंदी आले. राजूर गावीच्या येशीमधी अनही कशाचा गलबला, ह्यांचा व मानाचा नंदी आला, ह्यांचा मानाचा नंदी आला. अनही कशाचा गलबला, नाही सुईऱ्या सावळेचा, ह्यांचा व मानाचा नंदी आला, ह्यांचा मानाचा नंदी आला. धन्यवाद.